दाढ किंवा दात दुखणे, दातामधून रक्त येणे, हिरड्यावर सूज, तोंडातून घाण वास येणे, दात पिवळे होणे अशा प्रकारच्या समस्यांवरती आज आपण एक रामबाण घरगुती उपाय बघणार आहोत. या उपायामुळे तुमचे दात अगदी मोत्यापेक्षाही जास्त चमकायला लागतील, त्यासोबतच दातांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. शंभर टक्के नॅचरल उपाय आहे, एकही रुपया खर्च होणार नाही. घरातीलच काही वस्तूंचा उपयोग करून या सर्व समस्या दूर होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला फक्त पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे अद्रक. अद्रक आपल्याला इथे नक्की वापरायचे आहे, कारण की अद्रकमध्ये vitamin C, calcium, phosphorus, iron, zinc, copper, manganese आणि क्रोमियम हे असतात. अद्रकमध्ये बॅक्टेरियाला संपवण्याची क्षमता असते, त्यासोबतच आपल्या शरीरामध्ये तयार होणाऱ्या फ्री रेडिकल्सला संपवण्याची देखील ताकद असते. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू आणि लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे की क्लिनिंगमध्ये खूप जास्त कामी येतं. त्यासोबतच बॅक्टेरियाला किंवा आपल्या ज्या दातामध्ये कीड लागलेली असते त्याला कमी करण्यासाठी देखील खूप जास्त फायदेशीर आहे. तर इथे आपल्याला अद्रकीचा अगदी छोटासा तुकडा लागणार आहे, याला आपण थोडंसं खिसून घेणार आहोत. एका वाटीमध्ये मी याची पेस्ट अशी काढलेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. इथे आपल्याला खरं तर अद्रकचा ज्यूस हवा आहे, तर आपण याला जेव्हा खिसून घेतो किंवा खलबत्त्यामध्ये जरा थोडंसं बारीक करून घेतो तर त्यावेळेस आपल्याला एका कपड्यामध्ये बांधून किंवा गाळणीमध्ये घेऊन किंवा हातानेच असं दाबून याचा रस काढायचा आहे. जास्त नाही, अगदी तुम्हाला अर्धा चमचा जरी रस घेतला अद्रकचा तरी चालेल. आणि यामध्ये पेस्ट जी आपण तयार केलेली आहे त्यामध्ये अजून अद्रकचा रस असतो, तर ती पेस्ट आपण फेकून देणार नाही, तर त्याला आपल्याला परत वापरायचा आहे. तर त्यासाठी मी याला बाजूला काढून ठेवणार आहे एका वाटीमध्ये. अर्धा चमचा रस एका व्यक्तीसाठी पुरेसा आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे तुळशीची पानं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे तुळशीचे भरपूर औषधीय गुणधर्म आहे. तसंच आपल्या घरामध्ये फ्रीमध्ये मिळते, तर पानं अशी घेऊन त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि इथे तुम्ही सात आठ पानं जरी वापरली, कमी जास्त जरी घेतली तरी चालतील. तर पानं इथे आपल्याला अशीच नाही, तर याला थोडंसं आपण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील बारीक केलं तरी चालेल. तर अगदी थोडेसेच पानं होते, तर मी याला असंच थोडंसं बारीक केलेलं आहे. आणि त्यानंतर याला पिळल्यानंतर याचा रस आपल्याला हवा आहे, तर पानं अशी बारीक करून घ्या आणि थोडंसं याला असं दाबलं की छान यामधून आपल्याला सात आठ थेंब तरी रस मिळतो, तर एवढा पुरेसा आहे. यामुळे तुम्ही जे पेस्ट किंवा हे बनवत आहात मिश्रण ते अगदी सुगंधित तर होतच, त्यासोबतच याचे औषधीय गुण देखील खूप वाढतात. खूपच जुना आणि घरगुती उपाय आहे, असं नाही की नवीन आहे. तुम्ही एकदा करून बघा, खूप जास्त फायदा होईल. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू, जे की नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे आणि याचा रस देखील आपण एक अर्धा चमचा एवढा घेणार आहोत, कमी जास्त देखील तुम्ही याला घेऊ शकता. त्यानंतर बघा आता हे जे तीन रस आहेत त्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
लिंबाची वापरलेली साल आपण फेकून द्यायची नाही, तर त्याला देखील आपण परत वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे यामध्ये टूथपेस्ट ॲड करायचं आहे आणि अगदी थोडंसं एका वेळेस जेवढं आपण ब्रश करण्यासाठी वापरतो तेवढं यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे ज्यामुळे अगदी ही जी पेस्ट आहे ती जादूसारखं काम करते. याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण अजून एक गोष्ट ॲड करणार आहोत जी की खूप गरजेची आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व समस्यांवरती हा एकच रामबाण उपाय वापरता येईल. आणि जसं की दात भरपूर पिवळे असतील तर अगदी हळूहळू पांढरे व्हायला लागतात. त्यासोबतच हा उपाय कधी कुठे कसा वापरायचा हे देखील पाहणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे खायचा सोडा. खायचा सोडा बघा अगदी थोडासा यामध्ये आपल्याला टाकून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे जी पेस्ट आहे ती बनवून ठेवायची नाही, फ्रेश बनवायची आणि फ्रेश वापरायची. रोज ब्रश आपण दोन वेळा केला पाहिजे, एक तर रात्री झोपण्या अगोदर आणि सकाळी उठल्यानंतर. त्यामुळे काय होतं, आपल्या तोंडामधील जे अन्नपदार्थ असतात रात्रभर आपल्या अन्नाचे कण तोंडामध्ये राहत नाहीत आणि ते जर तसेच राहिले तर ते सडतात किंवा बघ त्यामुळे वास देखील येतो किंवा त्यामुळे आपल्या दाताला किडा लागणे, दात दुखणे, दाढ हिरड्या सुजणे अशा प्रकारचे त्रास व्हायला लागतात. त्यामुळे दोन वेळा ब्रश नक्की केला पाहिजे आणि तुम्हाला जर असे काही त्रास असतील तर दोन वेळा या तुम्ही पेस्टने ब्रश करा, तुम्हाला अगदी पहिल्याच वेळेस आराम मिळेल. आणि जर तुम्हाला अजून काही त्रास नसतील दातांसंबंधित तरीही या पेस्टचा उपयोग तुम्ही करा, भविष्यात कधीही तुम्हाला असे त्रास होणार नाहीत. काही दिवस करा अधूनमधून, असं नाही की दररोजच, महिन्यातून एक दोन वेळा जरी तुम्ही हा उपाय केला त्रास नसेल तर तर कधी त्रास होत नाही आणि त्रास जर असेल तर दररोज आठ दिवस हा आपल्याला उपाय करायचा आहे, म्हणजे नेहमीसाठी तुम्हाला दातांसंबंधित किंवा ओरल प्रॉब्लेम्स पासून सुटका मिळेल. तसं तर पहिल्याच दिवशी आपल्याला आराम मिळतो, पण हळूहळू कसं सर्व जे बॅक्टेरिया आहेत त्याला संपवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आठ दिवस नक्की करा. त्यासोबतच आपल्याला हे लिक्विड देखील तयार करायचं आहे. तुम्ही जर पेस्ट तयार केली असेल तर तेवढंच करून चालणार नाही, हे लिक्विडही करा, म्हणजे कसं तुम्हाला दोन्हीचा खूप लवकर रिझल्ट मिळेल. तर त्यासाठी आपण खिसलेली जी अद्रक होती त्याची पेस्ट अशी वाटीत काढली होती आणि जे आपण पानं अशी बारीक केली तुळशीची त्याला देखील मी इथे घेतलेला आहे. फ्रेश पानं देखील दुसरी तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला घ्यायची आहे दालचिनी. दालचिनीचा छोटासा तुकडा आपण इथे वापरणार आहोत आणि याला आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये साधारण एक ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं हे सर्व पेस्ट जे एकत्रित केलेलं आहे ते. या लिक्विडला तुम्ही एकदाच दिवसभरासाठी बनवून ठेवू शकता, पण किती वेळा आणि कसं वापरायचं ते देखील मी तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये दाखवणार आहे. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मीठ. तर साधारण आपल्याला अर्धा चमचा पाण्याच्या आकारानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठामुळे देखील आपले जे ओरल्स प्रॉब्लेम आहे ते खूप कमी होतात, निर्जंतुक होतं तोंड. त्यासोबतच जर तोंडाचा घाण वास येत असेल तर हे तुम्हाला वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर डॉक्टरांकडे जरी गेलात तरी त्यांनी गोळ्या औषधं जरी दिली तरी तुम्हाला ते सांगतात की मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा, पण त्याचसोबत जर तुम्ही ह्या घरगुती औषधीय वस्तू वापरल्या तर यामुळे तुम्हाला अजूनच फायदा होतो. आणि इथे बघा थोडीशी हळद मी यामध्ये टाकलेली आहे. आता सर्व गोष्टींना एकत्रित मिक्स करून आपल्याला याला गॅसवरती गरम करायचं आहे. छान यामध्ये एक उकळी येऊपर्यंत आपण याला गरम करून घेणार आहोत.
आता बघा, हे जे लिक्विड आहे हे लिक्विड तुम्ही एकदा बनवून नक्की ठेवा. सकाळी जर बनवलं भरपूर तर चालतं, पण दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा याला वापरायचं असेल त्यावेळेस याला थोडंसं तुम्हाला कोमट करून वापरावं लागेल, थंड वापरायचं नाही. आणि जसं की डॉक्टर म्हणतात की गरम पाण्याच्या मिठाच्या गुळण्या करा दिवसातून चार वेळा, तसंही आपल्याला हे पण चार वेळा पाया पाण्याने गुळण्या करायच्या आहेत. पण गुळण्या कशा करायच्या, असं नाही की तोंडामध्ये घेतलं आणि लगेचच टाकून दिलं, अजिबात नाही. जसं तुमची दाढ दुखत असेल तर बघा आता हे पाणी छान उकळलेलं आहे, आता आपण गॅस बंद करूयात. पाणी सध्या खूप गरम आहे तर याला मी कोमट करून वापरणार आहे. जसं की मी म्हणलं आता दाढ दुखत असेल तर काय होतं, ते जे हे लिक्विड आहे कोमट पाणी जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं ते लिक्विड पाणी आपल्याला जिथे दाढ दुखत आहे त्या ठिकाणी थोडंसं तोंडामध्ये घेऊन साठवून ठेवायचं आहे, एका गालामध्ये म्हणा ह्या साईडला जिथे तुम्हाला त्रास आहे. कारण की काय होतं, पूर्ण हा भाग दुखायला लागतो ज्या ठिकाणी दाढ दुखते, अगदी पूर्ण ठसठस भाग होतो, दुखतो, झोप येत नाही किंवा काही खाल्ल्या जात नाही. तर त्यावरती कसं तुम्हाला अगदी दोन मिनिटांमध्ये याचा रिझल्ट मिळेल. पूर्ण जर सूज असेल तर सूज देखील कमी होते आणि जी ठणक आहे, त्रास आहे तो देखील पूर्णपणे कमी होतो. हे लिक्विड जादूसारखं काम करतं, बघू शकता. आणि तुमच्या जर पूर्ण दातामध्ये प्रॉब्लेम असेल तर अशा प्रकारे हे लिक्विड घेऊन तोंडामध्ये घेऊन सर्व बाजूंनी व्यवस्थित आपल्याला फिरवायचं आहे, तोंडामध्ये थोडा वेळ ठेवायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पाण्याचा आपल्याला कसा उपयोग करायचा आहे. दिवसातून चार वेळा हे या पाण्याने गुळण्या नक्की करा. आणि सुरुवातीला तयार केलेल्या पेस्टने दोन वेळा ब्रश करायचा आहे, जेणेकरून पहिल्याच दिवशी तुम्हाला आराम मिळेल, सर्व समस्या हळूहळू कमी होतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.